नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम अंड्यापासून वेगळा प्रकार बनवणार आहोत. तर एकदम युनिक आहे ही रेसिपी, एकदम युनिक आहे, नक्की तुम्ही करून बघा. एकदम टेस्टी लागते आणि झटपट होणारी आहे आणि एकदम भन्नाट टेस्ट लागते मैत्रिणी, नक्की करून बघा. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबत पण याचा रस्सा खाऊ शकता. याचं नाव पण इतकं वेगळं आहे या रेसिपीचं, तर नक्की करून बघा तुम्ही. तिथे मी कढई ठेवून घेतलेली, कढई गरम झालेली, तेल टाकलेलं आहे मी. तेल थोडं टाकायचं आहे आणि अंडा आपल्याला फेटायचं वगैरे नाही, अंडा असंच टाकायचं आहे, फक्त फोडून टाकायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला मिरेपूड आणि जराशी मिरचीची पावडर भुरळायची आहे आणि अंडी अशी आपल्याला तळून घ्यायची आहेत. म्हणजे तुम्ही किती माणसांसाठी बनवता त्याप्रमाणे तुम्ही अंडी इथे वापरू शकता. तर मी ते चार माणसांसाठी बनवत आहे, तर मी चार अंडी तळून घेत आहे. तर प्रत्येक अंड्यावरती आपल्याला मिरची पावडर आणि मिरेपूड टाकून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि खूप असे अर्धे थोडे कच्चे ठेवायचे आहेत, म्हणजे आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये ते शिजल्या जाणार. तर आपल्याला एक एक करून असे तळून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. आणि रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम वेगळी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आपण नेहमी आमलेट बनवतो, रस्सा बनवतो किंवा भुर भुर्जी, वेगवेगळे असे प्रकार बनवतो, पण हा एकदम वेगळा प्रकार आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी एक एक करून असे तळून घेत आहे अंडी. तर अंडी अर्धे कच्चे ठेवायचे, पूर्ण आपल्याला तळून घ्यायचे नाही आहेत, तर थोडे अर्धे कच्चे ठेवायचे आहेत. तर माझे तळून झालेले आहेत. त्यानंतर मी पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेतलेले आहे. तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा, छान दिसतं याच्यामध्ये आणि टेस्ट पण छान लागते. तर इथे गरम मसाले म्हणजे खूप सगळेच गरम मसाले इथे वापर नाही करायचा आपल्याला. तर इथे मी दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे आणि तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. तेजपत्ता आणि दालचिनी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथे आपल्याला कांद्याचा पण मैत्रिणींनो वापर थोडा जास्त करायचा आहे. तर इथे मी दोन कां कांदे मोठे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला बारीक चे म्हणजे इथे वाटून पण टाकू शकतो, म्हणजे खूप अशी पेस्ट नाही बनवायची, जरासे एक दोन राऊंड आपण मिक्सरला फिरून घ्यायचे, तसा पण कांदा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी दोन कांदे घेतलेले आहेत मोठे. कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकून घेतलेलं आहे. एक मिनटासाठी मीठ टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. तर इथे मी कांदा परतून घेत आहे. आणि इथे आपल्याला मी इथे तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मैत्रिणींनो. टोमॅटो आपल्याला चिरून नाही टाकायचे, तर टोमॅटोची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट वापरली आहे.
तर ती टाकून घेतलेली आहे. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये कांद्यामध्ये पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटो तीन टोमॅटो घेतलेले, एकदम पात म्हणजे खूप असे बारीक नाही फिरवले, थोडीशी मी जाडसर पेस्ट ठेवलेली आहे. तर आपण जेव्हा असे पेस्ट वगैरे करून चिरून टाकतो तर वेगळं होतं. आपण पेस्ट कांदा पेस्ट किंवा टोमॅटोचे असे मिक्सरला लावून टाकतो ना तर त्याची टेस्ट पण मैत्रिणी वेगळी येते. तर आपला टोमॅटो पण टाकून झालेला आहे. त्यानंतर मी इथे हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर एक मिनटासाठी परतून घेत आहे. त्यानंतर इथे आमचा जो मसाला आहे मैत्रिणींनो, या मसाल्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगते याच्यामध्ये सगळं आहे, धनाजिरा पावडर, गरम मसाला, त्याच्यामुळे मी धनाजिरा पावडर वापरत नाही. तुम्ही इथे समजा मिरची पावडर जर टाकत असाल तर एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर टाका आणि गरम मसाल्याची पावडर टाका अर्धा चमचा. तर ह्या मसाल्यामध्ये आमचा गरम मसाला, धना जिरा पावडर सगळं आहे, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा वापरत नाही. कारण कसं एक्स्ट्रा वापरलं ना तर खूप तिखट लागतं जास्त गरम मसाल्यांचं. तर सगळं आपलं व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडं पाणी टाकलेलं आहे आपला मसाला शिजण्यासाठी. तर पाणी टाकल्यानंतर एक मिनटं परतून घेत आहे आणि आपल्याला ग्रेव्ही थोडी शिजून घ्यायची आहे मैत्रिणींनो. तर इथे शिजून घेत आहे मी. आपल्याला कमी गॅस ठेवायचा आहे. कमी गॅसवर मस्त अशी तेल सुटेपर्यंत शिजून द्यायची आहे. कांदा टोमॅटोचा पूर्ण कच्चेपणा आपला गेला पाहिजे. ते एक मिनटासाठी आपला झाकण ठेवून शिजून घ्यायची. तर बघा इथे मी झाकण ठेवून शिजून घेतलेली आहे. आता झाकण काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आपण जी अंडी तळून घेतलेली होती ती याच्यामध्ये टाकू ठेवून घ्यायची वर आतमध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला परत दोन मिनटासाठी झाकण ठेवून अशी मस्त कमी गॅसवर शिजून द्यायची आहे मैत्रिणींनो. अप्रतिम लागते ही रेसिपी अंड्याची, नक्की तुम्ही करून बघा. आणि या रेसिपीचं नाव आहे अंडा घोटाळा. म्हणजे नाव पण तेवढंच युनिक आहे, तशीच रेसिपी पण खाण्यासाठी पण युनिक आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला नाव कसं वाटलं, रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही भाता गरम गरम भातासोबत पण खूप छान लागते, चपातीसोबत, अगदी भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर नक्कीच तुम्ही मला माहिती आहे तुम्ही नक्कीच ट्राय करणारी रेसिपी. तर बघा मी आता तुम्हाला दाखवते किती मस्त दिसायला दिसते, तशी छान पण लागते. कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye.